राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत राज्यभरामध्ये क्षयरोगासंदर्भात जनजागृती, प्रचार व प्रसिद्धीसाठी शंभर दिवसांची मोहीम राबवली जात आहे. या मोहिमेचा कालावधी सात डिसेंबर ते चोवीस मार्च दोन हजार पंचवीस असा असणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्यक्ष क्षयरोग शोध मोहीम तेवीस डिसेंबर ते तीन जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये राबवण्यात येत आहे, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले यांनी जनक्रांती न्यूज चॅनलला दिली.
solapur जिल्ह्यामध्ये दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीन जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान क्षयरोग संशयित क्षयरोग रुग्ण शोधण्यासाठी ॲक्टिव्ह केस फाइंडिंग म्हणजेच सक्रिय क्षयरोग रुग्ण शोध मोहीम solapur जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. यामध्ये साधारणतः एकूण लोकसंख्येच्या दहा टक्के लोकसंख्या म्हणजेच पावणे चार लाख लोकसंख्या ही तपासली जाणार आहे. प्रामुख्याने ह्याच्यामध्ये जो भाग आपला वंचित आहे किंवा अर्धवंचित घटक आहेत, त्याच्यामध्ये वीटभट्ट्या असतील, झोपडपट्टीचा काही भाग असेल, तर अशा भागामध्ये प्रामुख्याने ही मोहीम राबवली जाणार आहे. यासाठी जिल्ह्यामध्ये पाचशे बारा टीम आपण तयार केलेल्या आहेत. प्रत्येक टीमवर एक सुपरवायझर असणार आहे आणि आपल्या सर्व आशा स्वयंसेविका व आरोग्य कर्मचारी यांच्यामार्फत ही मोहीम संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवली जाणार आहे.
यामध्ये गावात, वाड्या वस्त्यांवर, शासकीय कार्यालयात, वृद्धाश्रम, कारागृह, शाळा आदी ठिकाणी ही मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत टीबी हरणार, solapur जिंकणार हा उद्देश जिल्हा क्षयरोग विभागाने शंभर दिवसांच्या मोहिमेदरम्यान ठेवलाय. या मोहिमेत पाच वर्षांखालील क्षयरोग झालेल्या रुग्णांची फेरतपासणी तसेच क्षयरोगासोबत असलेल्या व्यक्तींची तपासणी, धूम्रपान करणाऱ्या व्यक्तींची तपासणी करण्यात येणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आले.